आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर माहिती आहे, पण shivajimaharaj हे खऱ्या अर्थानं कसे दिसायचे या इतिहासामध्ये जर गेलं तर याचं श्रेय एका व्यक्तीला जातं आणि त्या व्यक्तीचं नाव आहे vasi bendre. इतिहास असा आहे की 1919 साली vasi bendre हे इंग्लंडच्या ब्रिटिश म्युझियममध्ये गेले आणि ब्रिटिश म्युझियममध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे एका डचने लिहिलेलं पुस्तक बघितलं. त्या पुस्तकाचं पहिलं पान उलटलं, त्या ठिकाणी त्यांना shivaji महाराजांचं पोर्ट्रेट दिसलं आणि shivaji महाराज यांची छायाचित्र त्या अति उपलब्ध नव्हती का, तर होती, पण shivaji महाराज यांची छायाचित्र हे त्यांच्या इतिहासाच्या आधारावरती काल्पनिकरित्या बनवली गेली होती आणि shivaji महाराज यांचं खऱ्या अर्थानं चित्र समोर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते vasi bendre यांनी केलं. आणि यामागचा सुद्धा इतिहास जर बघायचा झाला तर shivaji महाराज हे दक्षिण दिग्विजयच्या मोहिमेवरती ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांचं ते छायाचित्र बनवलं गेलं होतं आणि असं हे shivaji महाराजांचं छायाचित्र vasi bendre यांनी 1933 साली भारतामध्ये तुमच्या आमच्या समोर आणण्याचं काम केलं. shivaji महाराजांचा इतिहास तुम्हा सर्वांना माहिती आहे, पण shivaji महाराजांचं छायाचित्र तुमच्या आमच्या समोर जर कोणी आणलं असेल तर त्यामागे खऱ्या अर्थानं श्रेय द्यायचं झालं तर ते vasi bendre यांना द्यावं लागेल. जय जिजाऊ, जय शिवराय.